एस टी बस अमुक गोष्टीला धडकली किंवा अपघात झाला अशा घटना अनेकदा आपण ऐकत किंवा पाहत असतोच. त्यात महाराष्ट्रात सध्या ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याच्या घटना समोर येत असून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे गेल्या तासाभरापासून सुसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला असून धुळे शेगाव ही बस खामगाव येथून शेगावकडे जात असताना अचानक जोरदार वादळी वारा आल्यामुळे चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी केली होती. वारा जोरदार असल्यामुळे रोडच्या कडेला असलेली टपरी बसवर धडकल्याने एक प्रवासी किरकोळ जखमी झाला आहे, तर यामध्ये बसचे नुकसान झाले आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.